नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 3 जुलै 2025 आणि मी माझ्या शेतामध्ये, सोयाबीनच्या शेतामध्ये 25 जूनला ही पेरणी केलेली होती आणि पाहू शकता कशी जर्मिनेशन झालं आहे, कशी उगम शक्ती झालेली आहे आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज आहे 3 जुलै 2025. राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे ह्या 6 5 11 जिल्ह्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर तो पाऊस हिंगोलीकडे येईल काही भागात, त्याच्यानंतर तो परभणीकडे येईल, ते बीड जिल्ह्यात काही जाईल, जालनाकडे राहील, बुलढाण्याकडे राहील, इकडे जळगावकडे देखील राहणार आहे. पण राज्यात मात्र सध्यानं 6 तारखेपर्यंत असाच भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. सांगायचं झालं तर 10 जुलैपर्यंत असाच वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही म्हणून हे सर्वांनी लक्षात घ्यायचं. जिकडे पडला तिकडेच पाऊस पडणार आहे, ज्यांना सोडून दिला त्यांना सोडून देणार आहे. म्हणून जशी शेतीची कामं करायची वेळ असेल तशी तुम्ही शेतीची कामे करून घ्या, कारण की राज्यात असा सध्या तरी सर्वदूरचं वातावरण नाही. फक्त जास्त वरुण राजाची कृपा मात्र नागपूर, वर्धा, भंडारा, यवतमाळ, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, बुलढाणा, त्यानंतर जळगाव, त्याच्यानंतर इकडं धुळे, नंदुरबार या भागाकडे जरा वरुण राजाची जास्त कृपा आहे. सध्या तरी पाऊस 10 तारखेपर्यंत त्या पट्ट्यामध्येच पडणार आहे आणि त्याच्यानंतर थोडाफार ते पाऊस काय होईल हिंगोलीकडं, नांदेडकडं, त्याच्यानंतर परभणीकडं, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात काही भागात, त्याच्यानंतर नगर जिल्ह्याच्या काही भागात, त्याच्यानंतर इकडं संभाजीनगरकडं, जालन्याकडं, बुलढाण्याकडे असा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात तरी सध्या सर्वदूरचं वातावरण नाही, फक्त तू विखुरलेल्या स्वरूपातच पाऊस पडणार आहे, भाग बदलतच पडणार आहे.